नमस्कार शेतकरी बांधवांनो, नेक्स्ट लेवल क्रिएशन या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरीप हंगामाची लागवड आता जवळ आलेली आहे आणि अनेक शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडलेला आहे की कोणत्या बियाणाची निवड करावी. तर काही भरपूर शेतकरी बांधव कोरडवाहू क्षेत्रातले, काही शेतकरी बांधवांचं म्हणजे की दुबार पीक घेण्यासाठी कोणतं वाण निवडावे असा प्रश्न पडलेला आहे. तर या सर्वांसाठी महिको कंपनीने एक नवीन क्रांतिकारी वाण या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. त्याचं नाव म्हणजेच हाय स्पीड. हाय स्पीडची काय खास वैशिष्ट्य आहे की ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये तयार होणारं वाण आहे आणि या वाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे लवकर येतं, त्यामुळे कोरडवाहू क्षेत्रासाठी सुद्धा असं उपयुक्त असं वाण आहे. आणि जे शेतकरी बांधव दुबार पीक घ्यायचा विचार करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे एकदम जबरदस्त वाण आहे. तर याचे काय खास वैशिष्ट्य आहे की हे जे वाण आहे एकशे पंचेचाळीस दिवसात तयार होतं. याचे जे बागायती, निमबागायती आणि कोरडवाहूसाठी एकदम उपयुक्त असं वाण आहे. आणि या वाणाचा कापूस जवळपास पंच्याहत्तर टक्के कापूस फक्त दोन वेचण्यामध्ये कंप्लीट होतो. त्याबरोबरच पाच पाकळीच्या बोंडाची संख्या जास्त आहे आणि पाच पाकळीच्या बोंडाची संख्या जास्त असल्यामुळे याच्यामध्ये सरकीचं प्रमाण जास्त असतं. प्रत्येकी पाकळीमध्ये जवळपास आठ ते नऊ गोडांब्या या वाणामध्ये, त्यामुळे प्रति बोंडामध्ये जवळपास छत्तीस ते पंचेचाळीस सरकीचं प्रमाण आहे. आणि ज्या वाणामध्ये छत्तीस ते पंचेचाळीस सरकीचं प्रमाण असतं ते वाण अतिशय जड असतं आणि वेचायला अगदी सोपं असतं. तर महिको कंपनीचं हे जे वाण आहे याची तुम्ही लागवड करण्यासाठी याची सधन पद्धतीने सुद्धा लागवड करू शकता. काही शेतकरी बांधव तीन बाय एक वर याची लागवड करतात, त्यासाठी सुद्धा चांगलं आहे. याची चार बाय सव्वा किंवा चार बाय दीड वर सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. आपल्या जमिनीच्या पोती परवान्याची लागवड करावी. तर हे वाण जे आहे ते जे टी एस व्ही व्हायरस जो म्हणतो आपण तो या वाणावर येत नाही, कारण त्याच्यासाठी हे अगदी सहनशील आहे. त्याबरोबरच या वाणाला लव जास्त असल्यामुळे, याच्या पानावर लव जास्त असल्यामुळे जे रस शोषण करणारे किडे आहेत जसं की मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी याचा प्र-, प्रादुर्भाव अतिशय कमी होतो. त्यामुळे प्रामुख्याने शेतकरी बांधवांचे जवळपास एक ते दोन फवारण्या नक्कीच या वाणापासून वाचतात. आणि लवकर तयार होणारे वाण असल्यामुळे यावर गुलाबी बोंडअळीचा सुद्धा प्रादुर्भाव अतिशय कमी येतो. तर भरपूर शेतकरी बांधवांनी यावर्षी या वाणाला पसंती दिलेली आहे. अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी या वाणाला खरेदी करतात. तर आपल्या जवळच्या मार्केटमध्ये सुद्धा हे वाण उपलब्ध झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हायस्पीड या वाणाचा जो एम आर सी त्र्याहत्तर सत्याऐंशी हा नंबर आहे आणि आपल्या जवळच्या कृषी केंद्रावर जाऊन श-, तुम्ही हायस्पीड हे वाण मागू शकता आणि अशी त्याची पॅकिंग आहे. तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की जे कोरडवाहू क्षेत्र आणि दुबार पीक ज्या शेतकरी बांधवांना घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच हायस्पीड या वाणाची लागवड करा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करा. या वाणापासून तुम्ही दुबार पीक व्यवस्थितरित्या घेऊ शकता. धन्यवाद.